आवाज नाही करणार हा कोणी, व्यवस्थित बस, पुढं बघ, पुढं बघ. मग या बघ व्हिडिओमध्ये जर तू येडे चाळे करत असले, तुझा व्हिडिओ पप्पांनी बघितला मग काय म्हणते ना, अरे बघ तू कशी येड्यावानी करत होती. सगळ्यांनी ए, खाली बस रे पटकन पटकन बस मागं, लाईनीत बस, बस मागं पटकन.
ए माझं नको तुम्ही तुला काही
हा काढ रे, सुरू केला. बघा मी मुलांना आता तुम्हाला काय दिली होती, एक संधी दिली होती काय की तुम्हाला मी वर्ग शिक्षक निवडणार आहे. आता तिथं बसलेले विद्यार्थिनी काय म्हणत होती की मला पण मॉनिटर व्हायचंय, मॉनिटर व्हायचंय. तर मी तिला काय म्हटलं, तू मगाशी खूप बड बडबड गोंधळ केली, मग मी तुला काय करणार आता पनिशमेंट देणार दहा वीस. पण मग तिने काय केलं पाहिजे, तिला खरंच मॉनिटर व्हायचं असतं तर तिने काय केलं पाहिजे होतं, ते कम्प्लिशन करायला पाहिजे होतं. कशाचं दहा वीस उठबाशा मारायच्या होतं तिला फक्त. पण मग तिचं काय ध्येय काय होतं, फक्त एक इच्छा होती, ध्येय नव्हतं. इच्छा होती की मला मॉनिटर झालं पाहिजे. पण अडचणी तर येणार आहे असं जीवनामध्ये आपल्याला आपल्याला मोठे मोठे स्वप्न पूर्ण करायचे तर त्यासाठी अडचण येणार आहे. पण ती आपली फक्त इच्छा नसून काय पाहिजे, ते ध्येय पाहिजे आपल्याला, ते करायचंच आहे. असं असेल तरच आपण मोठं होऊ शकतो, बरोबर आहे की नाही. मग दहा अडचणी आल्या तरी पण आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. मग उडी मारून तिथं कसं पण पोहोचलं पाहिजे, आपण पोहोचलं पाहिजे. मग तसंच आपला माइंड आपल्या संग काय करतो, खेळत असतो. माइंड आपला माड माकडासारखं इकडे तिकडे उडत असतो. त्या माइंडवरती कंट्रोल करायचं आपल्याला, आपल्या मनावरती कंट्रोल करायचं आहे. किती पण अडचण आली आपल्याला आपलं कॉन्सन्ट्रेशन पाहिजे, बरोबर आहे की नाही.
बापरे उचलायचे
मग असा माइंड आपल्या बरोबर खेळतो. मग तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्या मनावरती राज्य करावं लागेल, बरोबर आहे की नाही.
कोणतं नाही
मनावरती तुम्हाला राज्य करावं लागणार आहे. मग तुमचं जेव्हा मनावरती राज्य होईल तेव्हा तुम्ही मोठे व्हाल की नाही. मग मनावरती राज्य कसं करायचं, कॉन्सन्ट्रेशन करून, बडबड गोंधळ न करता, आपलं स्टडी, आपल्याला आजूबाजूला मी आपलं आपलं जे सर्कल आहे, आपलं जे मित्रपरिवार आहे तो पण चांगला ठेवला पाहिजे. आपण आपल्या असं टुकारटावाळ मुलांबरोबर राहिल्यावर आपली प्रगती होईल का? तुम्हाला किती पण वाईट वाजू द्या, तो मित्र राहू द्या, पण मग तुम्हाला थोडंसं मेहनत करावं लागेल, तुमचं कॉन्सन्ट्रेशन खूप वाढावं लागेल.
नाही.
खरं सांगतो, जे आहे ते आहे. आता माझा मित्र आहे, पण मग तो आज त्याला सर आणायचे शाळेमध्ये पकडून, पण मग तो आज काय करतोय, तो गुटखा वगैरे खातोय का, तर ते संगत बदलली किंवा त्यावेळेस त्यांनी शिक्षण नाही पूर्ण केलं त्याला. म्हणजे आम्ही म्हणजे मी तर खूप पा बघतोय एखाद्या विद्यार्थ्याला खूप एका ट्रॅकवरती आणायचा प्रयत्न करतोय, पण त्यालाच नाही यायचं ट्रॅकवरती, तर त्याला कोणी मोठं करू शकतं का? त्यालाच मोठं नाही व्हायचं, त्याला तर वाटतंय आप आपण मजा करू, आपण खूप म मस्ती करू, त्यांनी काय होईल, त्याचा वेळ वाया जाईल. आणि मग ज्यावेळेस बाकीचे सगळे सगळे पुढं अभ्यास करून पुढं जातील, मग हा म्हणून अरे मला काही येतच नाही, आता मी काय करू. मग त्यामुळे काय तुम्हाला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. अभ्यास खूप महत्त्वाचा आहे मुलांना. अभ्यास, व्यायाम, आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी आपलं लक्ष खूप महत्त्वाचं आहे. मजा मस्ती करा, पण हा वेळ आपला महत्त्वाचा आहे की नाही महत्त्वाचा, बरोबर आहे की नाही. मग त्यामुळे आता काय तुम्ही सगळ्यांनी स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, लक्ष केंद्रित तुम्हाला ठेवावं लागणार आहे, बरोबर आहे की नाही. आता मी ज्या गोष्टी ठेव दररोज सांगणार आहे, असं तुमच्या मनावरती बिंबवतोय, त्याचा काही जण चांगला विचार करतील, काही जण सोडून देतील. जो विचार घेईल आणि त्याच्यावरती काम करेल तोच यशस्वी होईल, बरोबर आहे की नाही.
बरोबर आहे. त्यामुळे तुम्हाला अडचणी आल्या, जसं की तिला अडचणी सांगितले मी, बाबा तुला मॉनिटर व्हायचंय, पण मग ती अडचण तिने काय केली, धरून ठेवली. नाही हो मला अडचणी मी नाही करणार, उडबाश नाही माना दहा वीस दहा उडबश मारायला किती वेळ लागतो. पण तिला काय भेटलं असतं, मॉनिटर भेटलं असतं, तिला मी मॉनिटर केलं असतं, पण ती नाही म्हटली अडथळे आले तर. मग तुमचं ध्येय असं पाहिजे की किती पण अडचणी आले तरी आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, आपलं स्वप्न. ठीक आहे, आपण अडचणीवर फोकस केला आपण मोठं होणार आहे का?
नाही.
नाही. आपण जर आपल्या गोलवरती फोकस केला आपण मोठे होणार आहे की नाही?
नाही.
गोलवरती आपलं लक्ष कुठं? आता बघा मला जायचंय कुठं, संगमनेरला जायचंय, पण माझी काही गाडी बंद पडली, मला ते दवाखान्यामध्ये जायचंय, तुमच्या पप्पाला तुम्हाला दवाखान्यात सोडवायचंय किंवा डबा नेऊन द्यायचंय, मग तुम्ही काय करणार? अरे जाऊ दे मला गाडीच नाही, मग मी कर, आपल्या गाडी नसेल, आपलं खूप अर्जंट आहे, तुम्ही पायी पायी जाशाल का नाही? जाशाल ना. मग तसंच असतं आपल्या जीवनामध्ये, आपलं ध्येय मोठं असेल तर आपण कसं पण पूर्ण करू, बरोबर आहे की नाही? चला आता तुमची सुट्टी होईल, ठीक आहे, चालेल.
झाली पण.
आता तुम्हाला कसं वाटलं ऐकून?
ए बता काय
इकडे दाखव ना मुलांना, तुम्हाला कसं वाटलं मुलांना?
छान.
मोठ्याने म्हणा ना. अच्छा,
छान.
आता आपण पुढच्या क्लासला घेऊ कबड्डी.
नाही.
कर रे बंद.